नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. गेल्या काही महिन्यांपासून तुरीचे भाव तेजीत असल्यानं यंदाच्या खरीपामध्ये शेतकऱ्यांचा ओढा तुरीकडे दिसतोय. बियाण्याला मागणी वाढण्याचा अंदाज असल्यानं बियाणे कंपन्यांनी बियाण्याच्या दरामध्ये वाढ केलेली दिसून येते. तर कर्नाटकमध्ये विशिष्ट वाहनाच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना रांगा लावाव्या लागत आहेत. तर दुसरीकडं यंदा बियाणे खरेदीचे चित्र पाहता तुरीची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात पावसाळा देखील चांगला राहू शकतो, त्यामुळं तुरीचं उत्पादन वाढीची दाट शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं उत्पादन वाढून दरावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी तुरीलाच प्राधान्य न देता इतर पिकांनाही प्राधान्य दिलं तर काहीसं फायदेशीर ठरू शकतं असं अभ्यासक सांगतायत. आपल्याला दरवर्षी एक अनुभव येत असतो, तो म्हणजे ज्या पिकाचे भाव तेजीत आहेत किंवा चांगले आहेत त्या पिकाची लागवड आपल्याला पुढच्या हंगामामध्ये किंवा येत्या हंगामामध्ये वाढलेली दिसून येत असतात. मग कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा तूर असेल, या बाबतीमध्ये यापूर्वी आपल्याला असे अनुभव आलेले आहेत. आता गेल्या काही महिन्यांपासून देशामध्ये तुरीचे भाव तेजीत आहेत, त्यामुळं साहजिकच कापूस आणि सोयाबीनच्या तुलनेमध्ये चांगला भाव मिळत असल्यामुळं यंदा तुरीची लागवड वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि सध्या बियाण्याच्या विक्रीतून हे चित्र पुढे येऊ लागलेलं आहे. आता आपण जर पाहिलं तर गेले वर्षभर कापूस आणि सोयाबीनचे भाव तुलनेमध्ये कमी होते, पण तुरीला चांगला भाव मिळाला. यंदाच्या हंगामामध्ये सुरुवातीपासूनच तुरीचे भाव तेजीत होते आणि त्यामुळंच यंदा शेतकरी तुरीची लागवड वाढवतील असा अंदाज अगदी सुरुवातीपासून लावला जात होता आणि तसं दिसतं देखील. तुरीच्या बियाण्याला चांगली मागणी दिसते, त्यामुळं साहजिकच तुरीच्या बियाण्याचे खरेदीचे भाव हे वाढलेले दिसून येत आहेत. अनेक कंपन्यांनी तूर बियाण्याच्या विक्रीचे घाऊक भाव वाढवले. आता घाऊक भाव वाढवल्यामुळं साहजिकच किरकोळ विक्रीचे भाव देखील वाढलेत. शेतकऱ्यांनी सांगितलं की अनेक कंपन्यांचं बियाणं हे गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये महाग मिळत आहे. बियाणे कंपन्यांनी सरासरी क्विंटल मागं बियाण्याच्या भावात तब्बल आठ हजार रुपयांनी वाढ केलेली दिसून येते, म्हणजे क्विंटल मागं आठ हजार रुपयांनी बियाण्याचे भाव वाढवले. सध्या बाजारामध्ये तुरीला जो भाव मिळतोय आणि बियाण्याचा जो भाव आहे यांच्यामधील तफावत जवळपास तीन ते चार पट दिसून येते. आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना तूर बियाणं भाववाढीचा फटका बसतोय, तर कर्नाटकामध्ये शेतकऱ्यांची एका विशिष्ट तूर बियाण्याच्या वाणासाठी मागणी आहे. कर्नाटकामध्ये कलबुर्गी हा जिल्हा तूर उत्पादनात आघाडीवर आहे, म्हणजे तुरीचं क्षेत्र जास्त असतं. त्यातल्या त्यात कलबुर्गी केव्हीकेनं विकसित केलेलं तुरीचं वाण, या वाणाचे वैशिष्ट्य वेगळे आहे. शेतकरी सांगतात की या वाणापासून जास्त उत्पादन मिळतं, कीड रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी होतो, त्यामुळे यंदा या वाणाच्या बियाण्याला मागणी वाढली आहे. पण केव्हीकेकडं मागणीनुसार सध्या बियाण्याचा पुरवठा दिसून येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसभर रांगेत उभं राहून बियाणे खरेदीचा प्रयत्न करावा लागत आहे. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की दिवसभर रांगेत उभं राहून देखील सुद्धा आपल्याला बियाणं मिळत नाहीये. जसं आपल्याकडं कापूस बियाण्याच्या बाबतीमध्ये दिसून येतं, तसं कलबुर्गी जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरीच्या बियाण्याबाबतीत हे चित्र दिसून येत आहे. आता सध्या तुरीच्या बियाण्याच्या खरेदीवरून एक चित्र स्पष्ट होत आहे, ते म्हणजे की यंदा शेतकऱ्यांचा ओढा तुरीकडे जास्त दिसतोय. कारण महाराष्ट्रातले जे आपले मुख्य पिकं आहेत कापूस आणि सोयाबीन यांना अपेक्षेप्रमाणे भाव मिळाला नाही. दुसरीकडे तुरीनं चांगला भाव दिला, त्यामुळे साहजिकच शेतकरी यंदा तुरीचं क्षेत्र वाढवू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यातला त्यात यंदा हवामान विभागानं देशात चांगला पाऊस राहील असं देखील सांगितलं. म्हणजे जर तूर पिकाला पोषक वातावरण राहिलं आणि दुसरीकडे तुरीचा पेरा वाढला तर निश्चितच उत्पादन वाढू शकतं.
आता सध्याची जी तेजी आहे ती उत्पादन कमी झाल्यामुळं आहे, म्हणजेच उत्पादन कमी झालं आणि मागणी आहे तेवढीच आहे, त्यामुळे सध्याचा भाव मिळतोय. पण जर पुढच्या हंगामामध्ये पिकाला पोषक वातावरण राहिलं, पेरा वाढला आणि उत्पादन वाढलं तर पुरवठा वाढून निश्चितच तुरीच्या भावावरती परिणाम होऊ शकतो. मग ज्या अपेक्षेनं म्हणजे चांगल्या भावाच्या अपेक्षेनं आपण तुरीचं क्षेत्र वाढवलं तो अपेक्षाभंग होऊ शकतो असं देखील सांगितलं जातंय. त्यामुळं शेतकऱ्यांनी तुरीचा लागवड करताना याचा विचार करणं गरजेचं आहे. आता दोन हजार सोळामध्ये देखील आपल्याला असाच अनुभव आला होता. आधीच्या हंगामामध्ये तुरीच्या भावात मोठी तेजी होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी तुरीचं क्षेत्र वाढवलं आणि काय झालं, जेव्हा तूर हाती आली तेव्हा तुरीची विक्री करताना सुद्धा नाकीनऊ आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या एकाच पिकातील तेजी पाहून एकाच पिकाचं क्षेत्र वाढवण्यापेक्षा इतर पिकांनाही प्राधान्य दिलं तर किफायतशीर ठरू शकतं असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. आपण सगळेजण पिकाची पेरणी करताना चांगल्या भावाच्या अपेक्षेनं करत असतो, पण आधीच्या हंगामातली तेजी गृहीत धरून आपण जर पुढच्या हंगामामध्ये त्याच पिकाची लागवड वाढवली आणि सगळ्या शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला तर तो निर्णयसुद्धा अनेकदा फसलेला दिसून येतोय. त्यामुळे एकाच पिकाला प्राधान्य न देता शेतकऱ्यांनी बहुपीक पद्धती जर अवलंबली तर समाधानकारक परतावा मिळू शकतो असं देखील अभ्यासकांनी सांगितलंय. मग आता आपण किंवा आपल्या भागातील शेतकरी यंदा तूर लागवडीचं कसं नियोजन करतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.